तुमच्या मोर्चाची पैदल यात्रेची जी आहे ती तारीख बदललेली आहे. काय नेमकी तारीख असणार आहे आणि कशा प्रकारे पुढे जाणार?
ते 5 तारीख होती आणि मधात ते एकादशी येतं 6 तारीख. सगळे विठुरायाच्या चरणी असतात आणि आम्ही थोडंसं मुख्यमंत्री महोदय 6 तारखेला काही बोलले पाहिजे, म्हणजे कमसे कम पांडुरंगाला तरी योग्य तारीख कोणती आहे ते सांगितली पाहिजे. आम्हाला त्यांना विनंती करतो आहे का तुम्ही योग्य तारीख पांडुरंगाला तरी सांगा आणि पांडुरंगाच्या भक्त वारकऱ्याला तरी सांगा कर्जमाफीची. का जो शेतकरी रोज आत्महत्येच्या दारावर उभा आहे त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून, विनंती करून, नतमस्तक होऊन मुख्यमंत्र्याला विनंती करतो आहे का किमान 6 तारखेला तुम्ही ही तारीख योग्य तारीख जाहीर करावी. त्यासाठी आम्ही 7 तारीख घेतली आहे आणि 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत हे आमची पायी जे आहे वाटचाल चालू होणार आहे आणि ते 2 तारखेसाठीच, 2 ऑक्टोंबरसाठीच त्याची तयारी करतो आहे. लोक असे म्हणत होते की आचारसंहिता लागेल, मला वाटतं निवडणुकाच फेब्रुवारी महिन्यात लावण्याची तयारी आहे. सध्या निवडणुका लावणार नाही, कारण आताहीपर्यंत अजूनही प्रभाग रचना झाल्या नाही, जिल्हा परिषदच्या सर्कलच्या रचना झाल्या नाही, त्याच्यानं आचारसंहितेत आमचं आंदोलन फसन असं कुठलं काही नाही आहे.
अभ्यासक्रम.
वक्तव्य त्यांनी शेतकऱ्यासंदर्भात केलेलं आहे. तुझ्या अंगावर असलेले कपडे असेल किंवा मग सर्व जे काही वादग्रस्त.
मी ऐकलं खरं तर त्याला ठोकायलाच पाहिजे पहिली गोष्ट तर. बबनराव तुम्ही जे म्हणता का आमच्या अंगावर कपडे मोदी साहेबाचे, आमच्या अंगावर काय म्हणते बूट आमच्या पायातला मोदी साहेबाचा, तुमचा कदाचित बाप मोदी असू शकतं, पण शेतकऱ्याचा बाप मोदी तुम्ही होऊ शकत नाही. शेतकरी तुमचा बाप आहे समजून घ्या. समजलं नसेल तर तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला म्हणाल तिथं समजून द्यायला यायला तयार आहोत.